शेतकरी बंधू नमस्कार. आजचं जे लोडिंग चाललं आहे 15/6/2024ला. शेतकऱ्याचं नाव आहे श्री राकेश देवरे सर, पाचोरा जळगावचं. PKM Thai चिंच. ही जी चिंच आहे हे 3 वर्षाची रोपं आहेत 15 किलोच्या बॅगमध्ये. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी आहे आपली, शासनमान्य नर्सरी आहे. आपल्याकडे चिंचेमध्ये जर म्हटलं तर प्रतिष्ठान 263 आणि PKM Thai चिंच. ही जी चिंच आहे हे ग्राफ्टेड रोप, कलमी रोप जे आहे हे लावल्यापासून आपल्याला 2 वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होतं. आता जर आपण 2 वर्षाचं रोप लावलं तर त्याचं लागवड अंतर 15 बाय 15, एकरामध्ये 200 रोप. त्यानंतर
माझे पाचोरा, माझा श्रीरामपूर आणि इकडे पाचोरा.
शेतकरी बंधू, आजच्या ज्या व्हिडिओमध्ये आपण 3 वर्षाची चिंच बघत आहोत, ही चिंच आहे PKM Thai चिंच. या चिंचेचे वैशिष्ट्य म्हणजे काकण चिंचेचा आकार जे येतो फळाचा ती मोठी साईज, प्रत्येक वर्षी फळधारणा होते, घसानं फळे लागतात आणि आपल्याला एकदा चिंच लावली की त्याचं आयुष्यमान 150 वर्ष असतं. आता रोपाची किंमत जर बोललं तर इथं जागेवरती 350 रुपयाला रोप आहे. उंची बघू शकतो आपण. आणि ह्या शेतकरी बंधूंनी आता जी रोपं घेतलेली आहेत आपल्याकडून, हे मार्चमध्ये बुकिंग असल्यामुळे मार्चमध्ये येऊन स्वतः बुकिंग केलेलं होतं, त्यामुळे ही रोपं तशीच अशी आपण प्लॉटच ठेवलेला होता. आधी बुकिंग केलेल्या शेतकऱ्यांची पाऊस चालू झाल्यानंतर अशा प्रकारचे लोडिंग बघू शकतो आपण. देवरे सर स्वतः येऊन त्यांनी बुकिंग केलं होतं. PKM Thai चिंच. तर ह्या चिंचेची जी लागवड आहे ते आपण 3 वर्षाचं रोप असेल तर 20 बाय 20वरती करायची. एका एकरामध्ये 120 रोपं लागतात. चिंचेमध्ये आंतरपीक आपण कमी पाण्यामध्ये लिंबू, शेवगा असेल, त्याचबरोबर सीताफळ, जांभळ अशी कमी पाण्यामध्ये येणारी पिकं लागवड करू शकतो आहे. आता चिंच जर म्हटलं तर कलमी रोप असल्यामुळे प्रत्येक वर्षी याला फळधारणा होते. ऊन, वारा, पाऊस याचा काय याला परिणाम होत नाही, कारण कलमी झाड म्हटलं की प्रत्येक वर्षी त्याला फळधारणा होत असते आणि आपल्याला एकदा लावल्यापासून ज्याला देखरेख देखभाल करायची गरज नाही असंही चिंचेचं पीक. बऱ्याच ह्याच्यात आपण जे डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी, बिझनेसमन, भरपूर शेती असलेले आमचे शेतकरी वर्ग आहेत, तर त्यांना शेती जास्त असल्यामुळे लक्ष देता येत नाही, तर ते सरळ चिंच लागवड करतात. आज चिंच जर म्हटलं तर ही बाय प्रोडक्शन हे चिंचेपासून चांगलं होत असल्यामुळे चिंचेला जो भाव आहे हा 6000 रुपये क्विंटलचा भाव आहे.
त्यामुळे आपण चिंच जर लागवड केली तर ज्याला देखभालीची गरज नाही आणि एकदा लावल्यानंतर त्याचं आयुष्यमान 150 वर्ष आहे. अशा प्रकारचे हे चिंचेचं आपल्याला रोप लागवडीनंतर हमखास उत्पादन, शाश्वत उत्पादन बघू शकतो आहे आपण. 3 वर्षाची रोपाचं लोडिंग, झाडांना कुठे तर फुल चालू झालेलं आहे, फुल फ्लावरिंग पण म्हणू शकतो आपण, बघू शकतो व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारचे हे PKM Thai चिंच जी आपल्याला काकण मोठे, प्रत्येक वर्षी उत्पादन आणि लवकर फळधारणा होणारी ही संकरित जात. दुसरी गोष्ट, चिंच म्हटलं तर ह्याला जनावरे खात नाही, त्याचबरोबर जास्त देखभालीची गरज नाही. त्यामुळे आपण एकदा चिंच जर लावली आणि कमी पाण्यामध्ये हा पाऊस काळ खाला की ह्या चिंचेला बघायची गरज नाही. असं हे चिंचेचं चांगलं उत्पादन देणारी जात. आपल्याकडे जी प्रतिष्ठान 263 ह्या जुन्या जाती झाल्या, त्यामध्ये आता ॲडव्हान्स जी जात चाललेली आहे ही PKM Thai चिंच. तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानाला बिल मिळते. आता देवरे सर जर म्हटले तर ते मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, MR म्हणून काम करतात एक फार्मा कंपनीमध्ये मोठ्या. तर स्वतः सरांनी येऊन मार्चमध्ये बुकिंग केलं होतं. रोपाची उंची जर बघू शकतो आपण, सरासरी 7-8 फूट उंची असत्या. अशा प्रकारचे हे चिंचेचं कलमी रोप आपल्याकडे 5 वर्षापर्यंत सर्व तयार झाडे मिळतात. शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे चिंचेचे लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतो आपण. आपले व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात, जेणेकरून आपल्या शेतकरी बंधूंना व्हिडिओ समजावे. साहेबांना कितीपर्यंत झाले आता भरून? किती भरून झाले आतापर्यंत? बघू शकतो आपण अशा प्रकारचे चिंचेचं लोडिंग. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आता चिंच जर म्हटलं तर पुढच्या वर्षी एक 1.5 ते 2 वर्षामध्ये या चिंचेला आपण 5 किलोपर्यंत उत्पादन धरू शकतो. हे नंतर जशी झाडाची साईज वाढेल तशी आपल्याला अगदी 15 ते 20 किलो अशा प्रकारे चिंचेचं उत्पादन वाढत जातं. आणि ज्याला जास्त देखभालीचं पीक नाही असे चिंचेची आपण लागवड करून शाश्वत उत्पादन घेऊ शकतो. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे हे दिनांक 15/6/2024चं श्री राकेश देवरे, पाचोरा जळगावसाठी PKM 1 चिंच लोडिंग चाललेलं आहे. 3 वर्षाची रोपं आहेत. 15 किलोच्या बॅगमधील रोपाची उंची बघू शकतो आहे आपण. अगदी रोप लावल्यापासून पुढील 2 वर्षामध्ये चांगलं उत्पादन चालू होतं आहे. चिंच जर म्हटलं तर याचं लागवड अंतर 3 वर्षाच्या रोपाचं जे अंतर आहे हे 20 बाय 20 फुटावरती. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे हे 20 बाय 20 फुटावरती लावल्यानंतर एका एकरात 120 रोपं बसतात आणि उत्पादन आपल्याला चांगलं 2 वर्षामध्ये चांगलं चालू होतं आहे. नर्सरी शासन मान्य असल्यामुळे आपल्याला अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नाना देशमुख योजना असेल, असं सर्व योजनेसाठी अनुदान घेता येतं.